गुड मॉर्निंग मित्रांनो, भावांनो, कसे आहात? शुभ सकाळ तुम्हाला, शुभेच्छा देते सकाळची. कसे आहात? Welcome my blog. कसे आहात तुम्ही? मी तर ठीकच आहे. सकाळ झाली, सात वाजलेले आहेत. मी मी स्नान केले, म्हणजे मी आंघोळ केली. चला आता कामाला जायची तयारी आहे. टिफिन पण बनवायचा आहे, डब्बा पण बनवायचा आहे. चला आपण नेक्स्ट बघू. बघा बघा, मी तयार झाले कामाला जायला. यो आहे माझा टिफिन, पापड, लंच. मला रिक्षाच भेटत नाही कामाला जायला, तर उशीर झालाय. रिक्षा भेटत नाहीये. वाजेपर्यंत टच व्हायला पाहिजे कामाला. दहा पाच, दहा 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 वाजून दहा मिनिटांनी रिक्षाच भेटत नाही ना. यांचे ड्रामे चालू होतात बघा. इथपर्यंत तर इथपर्यंत तर रोड खोदणार, दाखवणार. आता यालाच ना एक दीड महिना लावणार. हे बघा तिथं पाणी, लोकाला पाणी भेटत नाहीये. हे बघा पाणी किती नासुतात हे लोक पाणी. हा जायचं कसं कामाला? एक तर गडबड असते, एक तर रिक्षा भेटत नाहीये. खोदलंय बघा, काय लोकांना करायचंय. हा यांचे इलेक्शन चालू झाले ना, यांचे ड्रामे असतात बघा. याच्यामध्ये जनताला प्रॉब्लेम होती ना, दुसरं काय. हे तर राहतील बाजूला पैसे कमवण्यासाठी. हे बघा पाणी किती नासुतात. हा मी काल येताना बघितलं, जी बिल्डिंग आहे ना, या बिल्डिंगवरचे लोक खालती पाणी घ्यायला येत होते. हां बघू शकताय तुम्ही, बघा किती नुकसान करतात हे लोक. हां बघू शकतायत घाण. हा यांना हे दिसत नाहीये का कचरापट्टी काढायला गाड्या उभ्या केल्यात. खड्डे बघा, येतं खड्डे पण बुजा येत नाही चुतिया साल्या लोकांना. ते बघा जाग्या जाग्यावर घाण, इथं पण घाणच आहे. आता तर हे नवीन डबा आणून ठेवलाय घेण्या ना देण्यात. तिथं पोलिसा लोकांनी जाळी लावली आहे. हा हे नगरपालिकावाल्याला दिसत नाहीये का कुठं कुठं घाण आहे, कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये. हा हे तर नवीनच आणून ठेवलंय, याच्यात तर लोकेशनच नाही समजत. हे बघा काम होतं का सांगा. हे का इथून तिथून तोडलंय. हे बघा वरून गाड्या जातात, सगळी तोडफोड चालू आहे भिवंडीची. हे बघा बघू शकताय तुम्ही, वैताग आणून ठेवलाय. भंडारी नको, दुबई दुबई. मी माझ्या कंपनीमध्ये जायला खाली मला पाच मिनिटं बाकी आहेत, उशीर झालाय मला. मध्ये पोहोचले पोहोचले उशीर झालाय, पाच मिनिटं मला उशीर झाला. कालचा जो रात्रचा मी ब्लॉग टाकला होता त्याच्यामध्ये कमेंट केली पूनमताईनं. Thank you पूनमताई, छान वाटली तुमची कमेंट ऐकून. असेच भरून भरून मला कमेंट करीत जा सगळेजण. कुणाचा कसा मूड असतो मला माहिती नाही आहे. माझ्या कामावरचा भोंगा, खुश असलो तर मी हे लावते, दुःखी असल्या मी ब्लूटूथ लावते. बघू शकताय ब्लूटूथ पण हे लावते, याच्यामध्ये गाणे ऐकते, मूडवर असतं आपलं. मित्रांनो, माझं स्टार्ट काम झालं या. हीच आहे माझी लाईफ, रियल लाईफ हीच आहे माझी. बघू शकता, मी अशी काम करते. टाके वगैरे कलर कलरचे येतात, मी त्याला क्लिपिंग करते. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला? हीच माझी लाईफ आहे, रिअल लाईफ माझी हीच आहे. बघू शकताय, कालचा पण मी ब्लॉग टाकलेला आहे हम्म, कामावून सुटल्याच्या नंतर. हीच आहे माझी लाईफ. बाय. लाईक करा, शेअर करा मित्रांनो. लव you blog माझा. गुड इव्हनिंग सगळ्यांना.